नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मुलगी डॉक्टर झाली, पण मुलगी डॉक्टर झाल्यानंतर तिला ट्रॅक्टर जोडलंच, बरोबर आहे. किती जरी ट्रॉली असली तर तिला ट्रॅक्टर जोडणंच गरजेचं आहे. मग कन्या आहे, लग्न झालं, लग्न ठरवलं आणि लग्नामध्ये मग सर्वांचं ठरलं, कुणी काय घ्यायचं, कुणी काय घ्यायचं, कुणी काय घ्यायचं, सर्वांचं ठरलं आणि लग्न ठरल्यावर लग्न चालू झालं. भावानं मोठ्या आनंदानं मंडप सांगितला, बँड सांगितला, बँजो सांगितला, अनेक काही गोष्टी केल्या. थाटामाटात कन्येचं लग्न झालं, कन्येचं थाटामाटात लग्न झालं. आणि लग्न झाल्यानंतर शेवटची अक्षदा वाचली, कुर्यात् सदा मंगलम शुभ मंगल सावधान वाजंत्री वाद वाजंत्री म्हटल्या बरोबर वाजंत्र्याने वाजवलं आणि अक्षदा डोहीवर मग पडल्या. अक्षदा डोहीवर पडल्या, पण काही ना आनंद झाला, काही ना आनंद झाला. कुणाला? वराडाला. वराडाला आनंद झाला हो. अक्षदा पडल्या, बरं झालं का? हा, आता पंगत बसायला सुरुवात. त्यांना आनंद झाला, पण तिच्या आईकडच्या डोळ्याकडे आणि बापाच्या डोळ्याकडे पाहिलं ना, लेकीच्या लेकीच्या बापाच्या आणि आईच्या डोळ्याकडे पाहिलं, त्यावेळेला डोळ्यात मात्र डोळे भरून, नयन भरून अश्रू आले. का का तर हातातल्या फोडासारखी लहानाची मोठी केलेली कन्या आज परक्याची होते, आज परक्याची होते. त्याच्यात एक तिची लहान लहान बहीण असते. ती लहान बहीण म्हणते, ताई रडू नको ग, रडू नको मंडपदारी, तुला दिली नाही ग, दिली नाही परक्या घरी.
तुझी सासू आहे ग, सासू आहे आई वाणे, तुझा सांभाळ करील ग, सांभाळ करील आई वाणे. ताई रडू नको ग, रडू नको मंडपदारे. तुझा बापा सासरा आहे ग, सासरा आहे बापा वाणे. ताई रडू नको ग, रडू नको मंडपदारे. तुझी ननंद आहे ग, ननंद आहे बहिणी वाणे. तुझा भाऊ आहे ग, धीर आहे ग, धीर आहे भावावाने. ताई रडू नको ग, रडू नको मंडपदारे. तुझा नवरा आहे ग, नवरा आहे देवावाने. अजून माझी बरीच चरण आहेत, पण मी सांगत नाही कारण कमी वेळात मला संपवायचं आहे. अनेक असे ती चिकुली म्हणतच असते. दादा असतोय, भाऊ सुद्धा मोठ्या कोपऱ्यात असतो, तो सुद्धा प्रेमानं ताईला सांभाळतो. डोळ्यात पाणी कुटुंबाच्या येत असत. अक्षता पडतात, वराडे मंडळी ताव मारतात, वराडे मंडळी ताव मारतात आणि ते निघून जातात. दोनच गाड्या शिल्लक राहतात, एक सासरची आणि एक माहेरची. गाडी दारात आहे आणि गाडी दारात असताना सगळं होतं. नवरा नवरी जेवण करतात आणि जेवण केल्यानंतर कन्या निघते महाराज, मंडपातून बाहेर निघते. कन्या बाहेर निघाली की एका कोपऱ्यात आई उभा असते, एका कोपऱ्यात भाऊ उभा असतो, एका कोपऱ्यात बहीण उभा असते आणि एका कोपऱ्यात बाप उभा असतो. लहानाचं मोठा करणारा बाप असतो ना, आतल्या आत हुंदक देतो, हुंदक आतल्या आत देतो, कारण त्याला माहित असत की आज आपली कन्या आहे ही परक्याची होणार आहे, झालेली आहे, ती निघून जाणार आहे, पण काय करणार. हेच लक्षात ठेवा, मुलींनी लक्षात ठेवावं, मुलींनी लक्षात ठेवावं की मुलीवर आईपेक्षा जास्त प्रेम असेल तर ते बापाचं प्रेम असतं, लक्षात ठेवा. बापाचं मुलावर जास्त प्रेम नसतं, पण मुलीवर मात्र हृदयापासून प्रेम करणारा बाप असतो महाराज. आणि तोच बाप खांबाला टेकून एका बाजूला उभा असतो. वराड चाललं ना, नवरा नवरी पायाला पडायला येतात, पाया पडतात आणि पाया पडल्यावर सगळ्यांच्या पाया पडतात. कोण दहा रुपये काढतोय, कोण वीस काढतोय, कोण पन्नास काढतोय. आता पाचशेच्या खाली कोण काढत नाही, कारण धार घालतानाच आता हजार रुपये कठे होत्यात.
अनुभव आहे, कमीत कमी हजार रुपये तरी धार घालताना मुलीच्या हातात ठेवत ठेवत नसला तर ठेवत जावा, कमीत कमी मिळवायचे असल्यावर तर. कन्यादान करताना हजार रुपये ठेवतात, मग मुलीच्या हातात कोण पैसे देतात, पाया पडून मुलगी बाहेर जाते, मंडपात बाहेर येते आणि वराच्या गाडीजवळ बाप आणि आई उभा असते, नतमस्तक होतात. आई म्हणून हंबरडा फोडते, हंबरडा फोडल्यावर आईला गळा फोडून मिठी मारते. मुली जा तू सुखी राहा, सुखी संसार कर म्हणून बाकीचे येतात. ते वातावरण जर बघितलं ना महाराज, बापरे, एवढं वातावरण विलिप्त असतं की ते आईच्या हृदयालाच कळतं. तसं हृदयाचं वातावरण ना तुकोबाराय म्हणतात, माझं देवा तुझ्या विषयी आहे, माझं तुझ्या विषयी आहे. बाप कोपऱ्यात उभा असतो, बाप उदक देऊन रडत असतो. हा आई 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 बाबा कुठे आहेत, आई बाबा कुठे आहेत, आई बाबा कुठे आहेत. मुलीला बाप दिसत नाही महाराज, बाप दिसत नाही ना. त्यावेळेला मुलगी नवीन झालेल्या पतीला सुद्धा जवळ पाहत नाही, त्याला सुद्धा सोडून देते आणि बाबा म्हणून जाऊन पळत ज्यावेळेला बाबांना मिठी मारते ना, त्यावेळेला बाबांना कळून येतं की कन्याचं माझ्यावर किती प्रेम आहे. विठोबा रखुमाई.